गणेशोत्सवानंतर अनधिकृत बांधकामावर पालिकेचा हातोडा. विरार पूर्वेतील नारंगी परिसरातील विजयनगर येथील जीर्ण व अनधिकृत रमाबाई लोडबेरिंग इमारत कोसळून 17 निष्पाप नागरिकांचा बळी गेला. या दुर्घटनेनंतर वसई विरार शहर महानगरपालिकेच्या हद्दीतील जीर्ण व धोकादायक तसेच अनधिकृत लोडबेरिंग इमारतीवर गणेशोत्सवानंतर कारवाई करण्याचे पालिका प्रशासनाने दिलेले संकेत येत्या सोमवारपासून खरे ठरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कारवाईच्या पहिल्या टप्प्यात नालासोपाऱ्यातील काही लोडबेरिंग इमारती, वाणिज्य गाळे व काही प्रमाणात अनधिकृत चाळी असणार आहेत, असे संकेत सूत्रांकडून मिळत असल्याने पालिकेकडून कारवाईचा मुहूर्त समीप असल्याचे बोलले जात आहे. रमाबाई इमारत दुर्घटनेत जी जीवितहानी झाली त्याची चर्चा राज्यस्तरावर झाली. वसई विरार शहर महानगरपालिकेत बोकाळलेला भ्रष्टाचार आणि नुकतीच झालेली ईडीची कारवाई या पार्श्वभूमीवर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चिंता व्यक्त करत कारवाईचे संकेत दिले आहेत. तर दुर्घटनेनंतर राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन व पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी विरारमध्ये येऊन जखमींची विचारपूस करत कारवाईचे संकेत दिले आहेत. राज्यातील चार महत्त्वाच्या मंत्र्यांनी वसई विरारमधील वाढत्या अनधिकृत बांधकामासंदर्भात चिंता व्यक्त करून गणेशोत्सवानंतर कारवाई करण्याचे आदेश दिल्याने वसई विरार शहर महानगरपालिका अनंत चतुर्दशीच्या विसर्जनानंतर वसई विरारमधील अनधिकृत बांधकामे कारवाईच्या पटलावर ठेवण्याची दाट शक्यता आहे. नुकतेच उच्च न्यायालयाने अनधिकृत व धोकादायक जीर्ण स्वरूपातील बांधकामे तात्काळ खाली करण्याचे आदेश दिले आहेत. बऱ्याचदा धोकादायक इमारतीत राहणाऱ्या काही सदस्यांकडून इमारत खाली केली जाऊ नये, जर खाली केली तर आम्ही जायचे कुठे, राहायचे कुठे, असा सवाल उपस्थित केले जातात. परंतु काही सदस्यांच्या हट्टामुळे इतर रहिवाशांचा जीव धोक्यात घालता येणार नाही. त्यामुळे धोकादायक इमारती तात्काळ खाली करा असे आदेश उच्च न्यायालयाने महापालिका प्रशासनाला, नगर परिषदांना दिले आहेत. त्यामुळे न्यायालयाच्या या आदेशाचे पालन आता वसई विरार महापालिका प्रशासनाला देखील करावे लागणार आहे. त्यामुळे गणेशोत्सवानंतर म्हणजे सोमवारी अनधिकृत बांधकामावर कारवाईला सुरुवात होणार असल्याचे समजते. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या कारवाईच्या पहिल्या टप्प्यात लोडबेरिंग इमारती, चाळी तसेच वाणिज्य गाळ्यांचा समावेश असू शकतो. परंतु कारवाईला सुरुवात होताना अनधिकृत चाळीतून लोडबेरिंग इमारतींमधून नागरिकांना बाहेर काढणे मोठे जिकरीचे काम असणार आहे. त्यामुळे मोठ्या पोलीस फौजफाट्याचा आधार महापालिका प्रशासनाला घ्यावा लागणार आहे. सध्या पावसाचे दिवस असल्यामुळे नागरिकांच्या राहणीमानाचा प्रश्न देखील उपस्थित होणार आहे. त्यामुळे पालिकेसमोर कारवाई व नागरिकांचे पुनर्वसन असे दुहेरी आव्हान असणार आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.